नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या बरोबर फिनिक्स अकॅडमीचे संचालक तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अ, प्रवक्ते अ, प्राध्यापक नितेश कराळे सर आहेत. अ, प्रथमतः अ, कराळे सरांचं अकलूज नगरीमध्ये स्वागत आहे. आज ते अ, मुकनायक परिसंवाद या कार्यक्रमासाठी ते प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत आणि आज आपण त्यांच्याबरोबर एक दोन प्रश्नावरती चर्चा करूया. सर नमस्ते.
नमस्कार, नमस्कार.
ज्या प्रकारे खरं तर राजकीय प्रश्न आहे, ज्या प्रकारे आता महायुती सरकारचे शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत आणि निवडणुकीच्या काळामध्ये जे राज्याच्या जनतेला त्यांनी जे आश्वासन दिले होते, काय सर तुम्हाला वाटतंय का ते आश्वासन शंभर दिवसामध्ये त्यांनी काय कामं केली किंवा पुढे पाळतील?
त्यांनी आश्वासन दिलं होतं का लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये करू. लाडक्या बहिणीचा त्यानं एकही रुपया वाढवला नाही. उलट लाडक्या बहिणी म्हणजे वरून आदेश होता इलेक्शनच्या अगोदर का कोणतीही लाडकी बहीण आली तर तिचा फॉर्म रिजेक्टच व्हायला नाही पाहिजे. आणि आता त्यांनी फॉर्मही रिजेक्ट केले आणि पैसे पंधराशे रुपये वाढवले नाही. म्हणजे सरळ लोकांच्या तोंडाला पैशाचे पानं पुसण्याचे यानं काम केलं आहे. त्याच्यानंतर सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ म्हणे, तो तर विषयच नाही आहे. त्याच्यानंतर लाडका भाऊ योजना जी होती ते टोटली बंद केली. पोट्टे आंदोलन करून राहिले. नागपुरात आंदोलन झालं, आमच्या वर्धेतही झालं, इकडे झालं असं. ठीक आहे. म्हणजे यांनी केवळ लोकांना गांजरं दाखवले तेव्हा आम्ही तुम्हाला हे देऊ, अमकं देऊ, ढमकं देऊ. पुन्हा कर्जमाफीची घोषणा केली होती, शेतकऱ्याच्या कर्जमाफीची. या बजेटमध्ये अजित पवार साहेबांना कर्जमाफीचा क बी काढला नाही, नाही का? अशा अनेक योजना म्हणजे ते आता बरोबर बंद करायच्या मार्गावर निघाले. आणि ही लाडकी बहीण योजना आणली चांगली गोष्ट आहे, पण या लाडक्या बहीण योजनेमुळे छेचाळीस हजार पाचशे करोड रुपयाचा शासनाच्या तिजोरीवर भूदंड आहे. त्याच्यामुळे आता चार हजार महाराष्ट्रातल्या कॉन्ट्रॅक्टरनं आंदोलन केलं, जवळपास चार लाख, चार हजार नाही, चार लाख, त्याच्यातले म्हणजे चाळीस हजार करोड रुपयाचं त्याचं जवळपास पेमेंट थकलं आहे. आणि असे अनेक विभागाच्या स्कीमचे, जसं आता म्हणजे असं म्हणता येईल का एज्युकेशन मधले जे शिक्षणाचे विद्यार्थ्यांचे पैसे आहे, मग ते स्वाधार योजनेचे असो का ते ओबीसीचे वसतिगृहाच्या पोरामध्ये पोरांना जे आधार योजना आहे लागू, त्यांना पाच हजार रुपये जेवणा खावण्यासाठी मिळते, ते पैसे टोटली आहे ना त्यांना पाच पाच महिने झाले, सहा महिने झाले पोरं हॉस्टेलवर आहेत, दिले नाही. म्हणजे सरळ भाषेत का लाडक्या बहिणी तुपाशी आहे आणि भाषे मात्र लंगलंग हिंडून राहिली इकडं तिकडं. त्या भाषेले दोन वेळचं जेवाचं अन्न त्या हॉस्टेलवर भेटून नाही राहिलं. इतकं बदमाशी सरकार आहे. या सरकारनं नुसते गांजरं दाखवले आणि लोकांचं मतदान आपल्या पारड्यात पाडून घेतलं आणि या सगळ्या महाराष्ट्राचा सत्यानाश यानं करून टाकला.
नक्की सर. ज्या प्रकारे आपण खरं तर म्हणतो की महाराष्ट्र हा पुरोगामी आहे, शाहू फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये बीड जिल्ह्यातलं मसाजोग प्रकरण घडतं, परभणीतील सोमनाथ सूर्यवंशीचा विषय असेल किंवा परवा जालन्याचा विषय असेल, हे महायुतीचं सरकार सत्तेवर आल्यापासून हत्याकांडाचं किंवा गुन्हेगारीचं प्रमाण वाढताना दिसतंय का?
गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढलं. त्याच्या अगोदर म्हणजे यायची सत्ता होती, बदलापूरची घटना तुम्ही पाहिली नाही का, बदलापूरची घटना आणि आता हे जे मसाजोगची घटना झाली, स्वर्गीय संतोष देशमुखांची ज्या ठीक आहे क्रूर पद्धतीने हत्या केली, लाज वाटायला पाहिजे का महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यासारख्या माणसांनी त्यांना हे फोटो याच्या अगोदर पोहोचले नसेल का? ते महाराष्ट्राचे गृहमंत्री आहे, विषयच नाही का ते फोटो पहिले त्यांच्याकडे पोहोचल्या, त्या व्हिडिओ क्लिप्स पोहोचल्या. पण देवेंद्र फडणवीसचे मित्र आहे आका, ठीक आहे, हे आकाचे आका, आणि हे एबीव्हीपी जेव्हा होती तेव्हा हे सोबत होते. हे काही महाराष्ट्राला सांगायची गरज काही लोकांना कदाचित माहीत नसेल. तिथून फुटून मग राष्ट्रवादीत आले, पुन्हा ह्या मग आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत गेले. तर यांना आतापर्यंत सत्तेत त्यांनी का बरं ठेवलं हा माझा पहिला प्रश्न आहे. का म्हणजे तुम्ही सरळ आहे का इतकी निर्घृण हत्या होतानाही तुम्ही त्या नेत्याची बाजू घेऊन राहिले होते ज्या नेत्याच्या वरदहस्त त्या वाल्मिक कराडवर होता, आणि त्याला वाचवण्याचे खूप सारे प्रयत्न आता पण झाले. आणि मला वाटते याच्यापेक्षा भयंकर निर्घृण हत्या त्या बीड जिल्ह्यात झाल्या असत. मला वाटते दहा ते बारा मर्डर बाहेर येऊ शकते आणि त्याच्यात सरळ सरळ त्या आकाचा हात आहे, डीएमचा हात आहे, हे स्पष्ट स्पष्ट दिसत आहे. म्हणून मग आता कोणतरी जबाबदारी घेतली पाहिजे, मग नाही तर आपला मुखियाच चालला जाईल अशा पद्धतीचं वातावरण तयार करण्यात आलं. आणि महाराष्ट्रातल्याही काही लोकांनी थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे का अशा जो माणूस या गुन्हेगारीला चालना देते त्याचं स्टेटस ठेवणं किंवा त्याला चालना देणं हे चुकीचं आहे. महाराष्ट्र त्या बिहारच्या वाटेनं लागल्याशिवाय राहणार नाही. मला तर वाटते वा लागूनच राहिला, कारण रोजच्या एक एक घटना बाहेर येऊन राहिला. आता जालन्याची घटना झाली, ठीक आहे, परभणीला अं, सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, ते पोलीस कस्टडीत झाली. तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी आणि संतांची भूमी आणि विचारांची भूमी आहे, ठीक आहे, आपण आदर्श आहे या देशासाठी, आणि अशा जर भूमीत असे हत्याकांड होत असेल ना, त्यांना जर न्याय मिळत नसेल तर मग मात्र सर्वसामान्य लोकांनी पाहायचं कुणीकडे हा प्रश्न आहे.
नक्की सर. सध्या महाराष्ट्रामध्ये दुसरा एक महत्वाचा प्रश्न भेडसावतोय, मग ते सभागृहामध्ये चर्चा आहे, बाहेर चर्चा आहे, औरंगजेबाची समाधी संदर्भात प्रश्न आहे. काय लोक म्हणतात काढून टाकली पाहिजे. अशा वागण्यामुळे किंवा असे स्टेटमेंट काढल्यामुळे महाराष्ट्राची जी पुरोगामीची प्रति प्रतिमा आहे ती कुठेतरी मलिन होताना दिसते का?
अं, मला वाटते औरंगजेबाची समाधी जी आहे, तर आता मेल्यानंतर म्हणजे मला असं वाटते का कुत्रा आपल्याला डसलं म्हणून हि- हिंदू संस्कृती जी आहे जी सांगते त्याच्या म्हणण्यानुसार तर कुत्रा आपल्याला डसलं तर आपण कुत्र्याला डसत नाही, म्हणजे आपली ती प्रवृत्ती नाही. आता स- एखादा माणूस मेल्यानंतर त्याला लागणारी साडेतीन हात जागा ही तर कोणीही देते, दुश्मनही देते, ठीक आहे. त्यानं जे क्रूर कर्म केले ते तर अत्यंत वाईट आहे, आपण त्याला माफच करू शकत नाही. पण मेल्यानंतर त्याची समाधी उखरून काढणं हे मला तरी वाटते का योग्य नाही. आणि असे स्टेटमेंट केल्यामुळे दोन धर्मात, दोन जातीत आणि अ- तसंही छत्रपती शिवाजी महाराज ही मुसलमानाच्या बाजूनच अं, म्हणजे हिंदू मुसलमानाचं राजकारण जे आहे आता सांगण्यात येते. पण छत्रपती शिवाजी महाराज ज्या माणसानं सांगितले काय असा आदर्श घ्यायला पाहिजे, तर त्या मा त्या माणसाची हत्या करून टाकली. शिवाजी कोण होता हे या पुस्तकातून ज्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला पानसरे यांनी, त्यांची हत्या केली. तर हे अशा पद्धतीचं जे राजकारण आहे हे असे कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट करायचे, समाजात दुफळी निर्माण करायची आणि या देशात दोन ध्रुव तयार झाले पाहिजे हिंदू मुसलमानाचे आणि आपली सत्तेची पोळी शेकत राहायची. हे सेम तसंच राजकारण आहे. आणि याले सरळ सरळ हे जे आर एस एस विचारसरणीचं सरकार आहे हे सरळ सरळ फेवर करते. म्हणून ठीक आहे, खरे औरंगजेबाची अवलादी इथं जिवंत आहे. ठीक आहे, तो को- को- कोण अं, ज्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, कोरटकर कोरटकर आणि सोलापूरकर.
कोरटकर.
आता त्या कोरटकरले जामीन दिला न्यायालयानं. काऊन दिला जामीन? तर महाराष्ट्र शासनाच्या वकिलानं. आता महाराष्ट्र शासनाचा वकील कोणाच्या मनानं ऐकन? देवेंद्र फडणवीसच्या. त्यानं स्टेटमेंटच नाही दिलं, त्यानं स्टेटमेंट नाही दिलं म्हणून त्याला बेल झाली. याला जबाबदार कोण? तर महाराष्ट्र शासन आहे. म्हणजे तुम्ही हे औरंगजेबाच्या अवलादी या महाराष्ट्रात पोसून ठेवत आहे आणि हे खरे औरंगजेबाची अवलादी आहे. ठीक आहे, यायले इथं गाडायला पाहिजे या महाराष्ट्राच्या मातीत, जे छत्रपती शिवाजी महाराजाला खालच्या भाषेत बोलतात, छत्रपती शिवाजी महाराज अं, पळून आले म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज अं, त्यांनी काय वक्तव्य केलं का त्यांचे वडील म्हणजे बायोलॉजिकल फादर दादाजी कोंडदेव आहे म्हणतात. सालेले लाज नाही वाटत? म्हणजे त्याला नागोळे करून पन्ना आले पाहिजे त्या कोरटकरले. आणि त्याचे फोटो कोण्या कोण्या लोकांसोबत आहे हे सारी दुनिया पाहून राहिली, अमित शहा सोबत, पंतप्रधानासोबत, देवेंद्र फडणवीस सोबत, म्हणजे ते मोठ्या लोकांसोबत फोटो आहे. ठीक आहे, आणि त्याले सपोर्ट याच लोकांचा आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापासून तर आर एस एसचे जेवढे लोक आहेत त्याचा सपोर्ट आहे. आणि हे खरे औरंगजेबाच्या अवलादी पोचत आहे. आणि आपल्याला सांगते का ठीक आहे औरंगजेबाची समाधी खोदून खोदून काढली पाहिजे. अरे तो तर मेला, पण जे इथं अवलादी जिवंत आहे आणि जे महाराष्ट्रात या दुही निर्माण करून राहिले त्याला पकडून टाका ना जेलमध्ये, तर ते तसं नाही करणार.
नक्की सर, अ, अतिशय परखडपणे तुम्ही त्याच्यावर बोलला. शेवटचा प्रश्न एक आहे, आपण ज्या पक्षाचे प्रवक्ते आहात त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अ, जयंत पाटील यांच्याबद्दल सध्या अ, राजकीय अ, म्हणजे महाराष्ट्राच्या गावागावात चर्चा आहेत की जयंत पाटील पक्ष सोडणार, जयंत पाटील पक्ष सोडणार. काय वाटतं, जयंत पाटील पवार साहेबांना सोडून जातील का?
तर मलाही माहीत नाही, मी मुंबईला बरेच दिवस झाले गेलो नाही. पक्षात काय अंतर्गत चालू आहे त्याच्याबद्दल मला काही माहीत नाही. पण प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, जाऊ शकते, पार्टीत राहू शकते. त्यांना वाटत असेल तर ते जाईन, नाही तर राहील. ठीक आहे, त्याच्याबद्दल मला अजून काही माहीत नाही. मी मुंबईला आता जवळपास तीन महिने झाले गेलोच नाही आणि माझी भेट पण नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी काही सांगू शकत नाही. पण आता मला तरी वाटते का जाणार नाही. आता शेवटी त्याचं स्वातंत्र्य आहे.
नक्की सर, धन्यवाद. तर हे होते अ, मुलुख मैदानी तोफ प्राध्यापक कराळे सर. आपल्याला आपल्याशी Talk eighteen मराठीशी बोलताना अतिशय अ, दिलखुलासपणे आपली मतं त्यांनी परखडपणे मांडलेली आहेत. धन्यवाद. मी Talk eighteen मराठीसह अण्णा भोसले, अकलूज.